त्या इतर पक्षांना संपवण्याचा असल्यामुळे ते वेगवेगळे तंत्र वापरतात आहेत, अशी परिस्थिती आहे.
साहेब, आज जे पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले आहेत त्यामध्ये बहुतेक जण जे आहेत ते आर एस एसच्या संबंधित आहेत.
नाही, मी ती लिस्ट बघितलेली नाही.
अं, साहेब, दुसरा एक विषय आहे. आज नितेश राणे असं म्हणाले आहेत की जो हिरवे स्वप्न बघत आहे त्यांना आम्ही औरंगजेबाच्या कबरेच्या बाजूला गाडू. कसं पाहता या विधानाकडे?
शेती ही हिरवीच आहे, त्याच्यामुळे असताना औरंगजेब सगळ्या हिरव्या कबरीमध्ये आहे आणि तिथेच असताना प्रत्येक जण आपल्या पूर्वजांना दफन करत असतो, त्याच्यामुळे त्यांनी नवीन काही मांडलेलं नाही. ते हिरव्या कबरेच्या बाजूलाच दफन असतो नातेवाईकांचा.
साहेब, शरद पवार साहेब हे यांनी काल पाठीमध्ये अकोल्यामध्ये दिलाय, त्या संदर्भात काय सांगताल भाजपला? नेमकं शरद पवार साहेब कशाचं राजकारण करतात? पुरोगामी एकीकडे आणि एकीकडे भाजपसोबत जातात, त्या संदर्भात काय मत आहे?
बघू बघू काय आहे ते राजकारण त्याच्यामध्ये.
साहेब, AIMIM आणि भाजपमध्ये हिरवा आणि भगवा असा वाद सुरू आहे राज्यामध्ये, कसं पाहता या?
ते प्रश्न असा आहे की बी भारतीय जनता पक्षाचा अजेंडा नाही आणि भारतीय जनता पक्षाचा अजेंडा नसल्यामुळे ते धार्मिक अजेंडा आणण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांनी आता एम I am हे टार्गेट होत आहे. दुर्दैवाने मी असं म्हणेन की नगरपालिका महानगरपालिकेमध्ये तीनशे साडेतीनशेच्या वरती मुस्लिम प्रतिनिधी असायचं, ते आता असताना प्रतिनिधी एकशे चोवीस वरती आलेला आहे. मुस्लिम समाजाचा लॉस आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
साहेब, जर गंगा गंगाखेड विधानसभेचं पाहिलं तर या ठिकाणचे जे आमदार आहेत त्यांच्या घरी नेऊन एबी फॉर्म द्यायचे टाइम या ठिकाणच्या पालकमंत्र्यावर आलेली आहे, अपक्ष आमदाराच्या घरी भाजपचे.
साहेब, पवन करवर हा
कसं पाहता याकडे?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की मंत्र्यांनी आपली इज्जत राखायला शिकलं पाहिजे. त्याला जर इज्जत राखता येत नसेल तर त्याला कोणी इज्जत देणार नाही. म्हणजे उद्याच्या असणाऱ्या रस्त्यावरती त्यांना कोणी शिव्या घातल्या
विधानसभेसाठी प्रचाराला यावं का नाही अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे, कारण थेट अपक्ष आमदाराच्या हातात नेऊन दिलेलं आहे आणि इकडे दखल द्यायची नाही असं त्यांनी सांगितलं.
नाही नाही म्हणूनच मी म्हणालो ना की आमदाराने आमदाराने मंत्र्याने स्वतःची इज्जत स्वतःच राखायला शिकलं पाहिजे. ते स्वतःची इज्जत जर राखू शकत नसेल तर लोक त्यांना इज्जत देणार नाहीत. Thank you.
साहेब, पवन पवन करवर जे आहे, साहेब एक मिनिट, पवन करवर जो ओबीसीचा लढा लढत असताना तुम्ही त्यांना इथून उमेदवारी दिलेली आहे, तर कदाचित निवडून विजय झाल्याच्या नंतर तो विधानसभेचा उमेदवार म्हणून आपण जाहीर करणार आहात का पुढील वाटचालीस?
साहेब, अ, प- पवन
ते वेळ चार वर्ष आहेत त्याला अजून.
सर साहेब, अ, पवन करवरला सध्या सोशल मीडियातून ट्रोल केलं जात आहे आणि त्याला असं आढळलं की अ, तू परत परत कधीच उभा टाकला नाही. कसं बघता ते?
ते ते असे एक वर्ग विरोधी आहे याची मला जाणीव आहे, त्याच्यापर्यंत तो ट्रोल करत राहणार, पण त्या ट्रोलिंगचा काही उपयोग होणार नाही.
साहेब, एकंदरीत परभणी जिल्ह्यामध्ये पाहिलं चोपन्न सीट आहेत, ते आपले किती ठिकाणी उमेदवार उभे आहेत आणि त्यांची परिस्थिती कशी आहे?
सत्तावीसला मी तुम्हाला फुल फिगर देईन, त्याच्या अगोदर देत.